साहेब, हाय का याला काही? काय अवस्था आहे बघा. याच्यात सगळं थुंकून ठेवलंय, सगळं पॅक झालंय. याचे नळ कुठे आहेत? आहे का पाण्याची सुविधा आहे का याला? पाईप तुटलेले आहेत. इकडे बघा आतमध्ये काय अवस्था आहे इकडं. इथं सगळे भरलेत, लोकांनी कशात बसायचं? एखादं तरी सार्वजनिक शौचालय आहे, मेंटेनन्स करायचं काम कोणाचं आहे? कॉर्पोरेशन आपल्याला आपली जबाबदारी कळते का? कुणी करायची ही कामं? आपले कर्मचारी येतात कधीतरी पाणी मारल्याचा आव आणतात, बाकी काहीच करत नाहीयेत. एकही शौचालय धड नाही. बघा इथली काय अवस्था आहे. इकडे आहे बघा, हे बघा येऊन काय परिस्थिती आहे. सगळं भरलं, याच्यात कसं बसायचं बघा. यात बसू शकतात का? एखादं तरी शौचालय नीट पाहिजे ना. इकडे बघा, हे बघा, इकडे या. बघून घ्या सगळे. ते एकही एकाला नळ नाही, पाणी नाही. सार्वजनिक शौचालयाची अवस्था काय आहे? किती वेळा तुमच्याकडे तक्रारी करायच्या? परत परत तक्रारी करून परत तेच बेचे पाडे 55. कधीतरी कामं करा साहेब. लोकांना पैसे, आम्ही कर भरतो म्हणून तुम्हाला पगार मिळतो, याची तरी जाणीव असू द्या. स्वच्छतेचं बघा, अख्ख्या हडपसरची वाट लागली स्वच्छतेची. सगळीकडे कचरा पडलाय, शौचालय धड नाहीयेत, युरिनलची संख्या अपुरी आहे. लोकांनी करायचं काय? जे टॅक्स भरून जर लोकांना